मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, बऱ्याच जणांचे मेसेज किंवा कमेंट येत होत्या की विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा नाग्या कोणत्या मैदानामध्ये आहे किंवा क कुठं पळणार आहे. कारण मित्रांनो, आज जवळपास तीन मैदानं मित्रांनो होत आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला माहीत असेल, कटफळ केसरी एक भव्य असं ओपन bailgadi शर्यत मैदान मित्रांनो बारामती पुणे या ठिकाणी होत आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो लोणी तालुका खटाव या ठिकाणी देखील एक भव्य असं ओपन bailgadi शर्यत मैदान मित्रांनो पार पडत आहे. तर या दोन मैदानामध्ये अतिशय जबरदस्त अशा मित्रांनो गाड्या आहेत आणि टॉपच्या लढती मित्रांनो पाहायला मिळत आहेत. तर याच मैदानापैकी मित्रांनो लोणी तालुका खटाव जिल्हा सातारा या ठिकाणी जे मित्रांनो ओपन bailgadi शर्यत मैदान पार पडत आहे, या मैदानामध्ये आपला आवडता विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा नाग्या मित्रांनो पळण्यासाठी आला होता आणि तो गट क्रमांक चारमध्ये मित्रांनो पळाला आहे. नाग्याचा पैरा मित्रांनो या मैदानामध्ये पब्लिकचं भिताड म्हणून समजलं जाणारा नाईन वन सिक्स वजीर हा मित्रांनो पळाला आहे. तुम्हाला माहीत आहे, डावी खांदी एकदम फिटनं पळणारा नाईन वन सिक्स वजीर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा नाग्या ही गाडी मित्रांनो या लोणी तालुका खटाव मैदानामध्ये गट क्रमांक चारमध्ये मित्रांनो पळाली आहे. ड्रायव्हर स्वतः विठ्ठल ड्रायव्हर बुतकर मित्रांनो होते आणि गाडी सुंदर असा पळ दाखवून गट पास झाली आहे मित्रांनो आणि सेमीसाठी पात्र झालेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो या मैदानाचे देखील पुढील काही जे काही अपडेट मित्रांनो सेमीचे वगैरे असतील तुम्हाला ते आपल्या यूट्यूब चॅनलवरती देण्यात येईल. तर मित्रांनो लक्षात असू द्या, नाग्या हा मित्रांनो कटफळ केसरीला नाही आहे, तर नाग्या हा मित्रांनो लोणी तालुका खटाव जिल्हा सातारा जे मैदान चालू आहे तिथं आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो करण्यात आहे. त्या ठिकाणी तुम्हाला हे मैदान पाहायला मिळेल. तर मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर W channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.